नंदुरबार में हिंदुत्व की बात करेगा वही नंदुरबार शहर में राज करेगा.
काँग्रेसच्या खासदाराला पाठिंबा दिला होता.
अरे मी तर म्हणते तुम्ही भगवा काढून टाका.
हम बदल जाते हैं तो इतिहास बदल जाता है.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बोलणार आहोत एक महत्त्वपूर्ण विषयावर, म्हणजे की election. तर मित्रांनो, जसे की तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आता थोड्या वेळानंतर जिल्हा परिषद म्हणजे झेडपीचे election चालू होणार आहेत. मित्रांनो, जिल्हा परिषद ही पदवी काय लहान नाही. याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, ग्रामविकास, पाणी पुरवठा, शेती व सिंचन, महिला व बालकल्याण, सामाजिक कल्याण, ग्रामीण गृहनिर्माण, ग्राम स्वच्छता असे काही महत्त्वाचे कामे जिल्हा परिषदच्या अंतर्गत येत असतात. या सर्वांबद्दल तर आपण पुढे बोलणारच आहोत, पण आता आपण बघू काही महत्त्वाचे टप्पे. मित्रांनो, माझ्या मनात हा विचार खूप वेळ येतो की जेव्हा आपण कपडे किंवा काही वस्तू घ्यायला जातो तेव्हा आपण किती प्रश्न करतो की ही वस्तू कशी आहे, ही काय कामात येणार, किती टिकणार वगैरे वगैरे, आपण खूप साऱ्या गोष्टी विचारतो. पण जेव्हा हे राजकारण आपल्या घरी आपल्याकडून वोट मागायला येतात तेव्हा आपण त्यांना प्रश्न कशाला नाही विचारत की तू आमच्यासाठी काय करणार, आमची अशी तशी समस्या आहे ती तू कशी सुधरवणार. हे प्रश्न आपण कशाला नाही विचारत? आपण हे प्रश्न विचारले पाहिजे, कारण त्यांना आपणच उभं करतो व निवडणूक करून विजय प्राप्त करून देतो. चला मी तुम्हाला पूर्ण आणि स्पष्टपणे समजवतो की जिल्हा परिषदच्या अंतर्गत काय काय कामे येत असतात. मित्रांनो, जसे हे काही महत्त्वाचे कामे मी तुम्हाला सांगितले, याच्यामध्ये पहिला आहे शिक्षण. जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक व माध्यमिक शाळा, मराठी, हिंदी, इंग्रजी माध्यम, शिक्षकांची नियुक्ती, शाळेचे देखभाल, भोजन योजना इत्यादी काही कामे शिक्षणमध्ये जिल्हा परिषदच्या अंतर्गत येत असतात. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोग्य. आरोग्यमध्ये प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, आशा वर्कर, लसीकरण कार्यक्रम इत्यादी काही महत्त्वाचे कामे जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यमध्ये येत असतात. त्याच्यानंतर तिसरा आणि आपल्या गावासाठी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला ग्रामविकास. ग्रामविकासमध्ये रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट कामे, ग्रामपंचायतला निधी देणे, ग्राम सडक योजना अंमलबजावणी करणे इत्यादी काही महत्त्वाचे गावाचे कामे जिल्हा परिषदच्या अंतर्गत येत असतात. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आहे आपला पाणी पुरवठा व स्वच्छता. गावामध्ये पिण्याची पाण्याची व्यवस्था, नळ योजना, हातपंप, शौचालय बांधकाम, स्वच्छ भारत अभियान, नाली कचरा व्यवस्थापन इत्यादी काही कामे येत असतात. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा आहे आपला बांधकाम व रस्ते. ग्राम रस्ते, पूल, पुलिया, शाळा, अंगणवाडी, दवाखाना, इमारत, अजूनही खूप काही, पण त्याबद्दल आपण एखाद्या व्हिडिओमध्ये चांगल्याप्रमाणे बोलू. चला मित्रांनो, आता आपण येऊ आपल्या मेन मुद्द्यावर. जसं की मित्रांनो, आता तुम्ही नोटीस करत असाल की जे कामे आतापर्यंत पेंडिंग पडले होते ते अचानकपणे चालू झाले आहे. मग त्याच्यामध्ये स्ट्रीट लाईट असो, गटारी असो का रस्ते असो, अजून इतरही खूप सारे कामे ज्यांच्यावर आतापर्यंत कोणी लक्ष सुद्धा दिलं नव्हता ते कामे पण आता चालू झालं आहे. पण तुम्ही एक गोष्टीचा विचार केला का, हे सर्व कामे जे चालू झाले आहे हे यांना खरंच करायचे होते का election आले म्हणून चालू झाले? कारण की एवढे वर्षापर्यंत तर याच्यावर कोणी लक्षच दिला नव्हता, पण आता कसे चालू झाले हे सर्व कामे? चला हे सगळं सोडा, आता आपण काही महत्त्वाचे पॉईंट हायलाइट करू. याच्यामध्ये सर्वात पहिला येतो जिल्हा परिषदेचे उमेदवार. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, जिल्हा परिषदचे जास्त जे उमेदवार असतात ते जुने सरपंच किंवा ज्यांना सरपंच होता आले नाही, सरपंचाची बायको किंवा त्यांचे नातेवाईक. माझ्या सांगण्याचे तात्पर्य हा आहे की जास्त कर लोक असे असतात जे यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. त्यानंतर आता तर इलेक्शनमध्ये असे असे उमेदवार उभे राहिले ज्यांना तुम्ही बघितलं पण नाही असेल. तसं कोणी पण उमेदवार उभा राहो त्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं नाही, पण विचार करायची गोष्ट ही आहे की हे लोक खरंच आपल्या विकासासाठी काम करणार का, खरंच हा माणूस आपल्या हक्काचा आहे का? ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण आपण एक वेळा वोटिंग करतो, एक उमेदवारावर विश्वास करतो, त्याला निवडून आणतो, तो उमेदवार पाच वर्षपर्यंत ती पदवीवर राहतो. म्हणून मित्रांनो, आपल्याकडे हा विषय खूप चालतो की हे लोक पाचशे हजार देऊन आपल्याकडून वोट मागतात आणि आपल्यामध्ये असे खूप सारे लोक आहे जे ते पैसे घेतात आणि वोटिंग करतात, पण ते लोक ही गोष्ट विसरून जातात की या एक वोटचं त्यांच्या आणि त्यांच्या मुलांच्या भविष्यावर किती परिणाम होतो. तसं तर ही गोष्ट खूप चुकीची आहे की पैसे घेऊन वोटिंग करायची, पण आपल्या इकडे चालतं म्हणून मी ओपनली सांगत आहे. चला, तुम्ही पैसे घेतले पण तसं तर ही गोष्ट चुकीची आहे, पण जर ते पैसे घेत असेल ना तर सर्वांकडून घेऊन घ्या, पण वोट मात्र तुमच्या मनाने चांगला विचार करून करा. चला, ही गोष्ट समजण्यासाठी मी तुम्हाला काही दाखवतो, ते तुम्ही चांगल्याप्रमाणे बघा आणि समजा. तर आता जे तुम्ही बघितलं त्याच्यावरून तुम्हाला काय लक्षात आलं? बघा मित्रांनो, जे तुम्ही आता बघितलं ना ते काही नवीन नव्हतं, ते आपल्याच आजूबाजूच्या परिसरातली हालत होती. म्हणून आपल्याला एक असा उमेदवार निवडून आणायचा आहे जो हे सर्व गोष्ट लक्षात घेईल व याच्यावर सुधार करेल. पण आपल्या इकडे जेव्हापासून इलेक्शनचा विषय आलाय, आपले उमेदवार काय करते, हे फक्त गावागावामध्ये जाऊन मॅच ठेवते. आता ज्या लोकांना डोंगरादेवबद्दल काही माहीत नाहीये, जे लोक आजपर्यंत डोंगरादेवच्या इकडे गेले पण नव्हते एवढे वर्ष, ते लोक सुद्धा आता डोंगरादेव पूजायला जाते. आता ते खऱ्या मनाने पूजायला जाते का फक्त फोटो काढण्यासाठी जाते याच्यावर काही सांगता येत नाही. आणि तसंच आता थोड्या वेळा पहिले आपल्या नंदुरबारमध्ये पण इलेक्शन झाले होते, त्याच्या पण आपल्याकडे काही क्लिप आहे.
रत्न चंद्रकांत रघुवंशी. अरे बाबा, तुमच्या घरात
नंदुरबार में हिंदुत्व की बात करेगा वही नंदुरबार शहर में राज करेगा.
आपली लाडकी बहीण उभी आहे, हिला देखील आपण विजयी करायचा आहे.
मला आणि सुप्रिया ताईला वेगवेगळे गरबा मंडळाच्या आमच्या माता भगिनी आमंत्रण देतात, तर आम्ही त्या ठिकाणी जातो. तुम्हाला बोलवत नाही तर आम्ही काय करणार?
हमारा हौसला देख के तूफान पलट जाता है, अंधेरे में भी चिराग जल जाता है. हम बदल जाते हैं तो इतिहास बदल जाता है.
अरे मी तर म्हणते तुम्ही भगवा काढून टाका, त्या ठिकाणी हिरवा रंग मारून घ्या, कारण तुम्ही नकली भगवे आहे, ओरिजिनल भगवे आम्ही आहोत. जे एक्केचाळीस ते एक्केचाळीस उमेदवार आम्ही हिंदू दिलेले आहेत.
कारण आम्ही काँग्रेसच्या खासदाराला पाठिंबा दिला होता, हे सत्य आहे. वाटत नाही, पण काँग्रेसने ते खरं म्हणजे आमच्या उमेदवारांनाच पाठिंबा दिला पाहिजे, कारण आम्ही काँग्रेसच्या खासदाराला पाठिंबा दिला होता, हे सत्य आहे, काही झाकलेलं नाही.
याच्यामध्ये मला फक्त एकच गोष्ट थोडी अलग वाटली.
अरे मी तर म्हणते तुम्ही भगवा काढून टाका, त्या ठिकाणी हिरवा रंग मारून घ्या.
ताईंनी हे बोलले हे थोडे अलग होते, पण आता तर इलेक्शनमध्ये हे चालतं. आता तर खूप सारे नेता इलेक्शनमध्ये वोटसाठी हे बोलतातच. पण मी सर्व आदिवासी राजकारण्यांना ही विनंती करेल की कधीही इलेक्शनमध्ये जिंकण्यासाठी हिंदू मुस्लिम भगवा हिरवा हे करू नका, कारण आपण आदिवासी आहे आणि आदिवासी हा हिंदू नाही. आणि प्रत्येक व्हिडिओसारखा मला या व्हिडिओच्या लास्टमध्ये पण हेच सांगायचे आहे की जर मी व्हिडिओमध्ये काही चूक बोललो असेल तर माझी चूक एक्सप्लेन करा आणि मला सांगा कमेंटमध्ये. जर चूक राहिली तर मी ते क्लिप डिलीट करेल आणि जास्त चूक राहिली तर मी पूर्ण व्हिडिओ डिलीट करेल. पण जर माझी चूक नसेल आणि तुम्ही एक्सप्लेन करू शकत नसाल तर मी व्हिडिओ मात्र डिलीट करणार नाही. आणि मला अजून एक गोष्ट विचारायची होती की मी पुढच्या व्हिडिओ हिंदीमध्ये बनवू का, कारण मी मराठी बोलतो पण मला वाटतं की मी तेवढा चांगलं मराठी बोलत नाही. मग तुम्ही मला कमेंट करा की माझी मराठी कशी आहे. जर चांगली असेल तर मराठीमध्ये बनवू आणि नाही जमत असेल तर हिंदीमध्ये पण ट्राय करू शकतो आपण. तर चला भेटू एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेव मुद्दा घेऊन.